माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. नवरात्र महिन्यात येती घरात वर्षाने, बसून पाटावर तिला आणिले हर्षाने. नवरात्र महिन्यात येती घरात हर्षाने, बसवून पाटावर तिला आणिले हर्षाने. तोरण बांधिले दाराला शोभा वाढली घराची, तोरण बांधिले दाराला शोभा वाढली घराची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माझ्या भवानी मातेला मान हळदी कुंकवाचा, खीरपुरी देऊ आवडीने तिला खाया. माझ्या भवानी मातेला मान हळदी कुंकवाचा, खीरपुरी देऊ आवडीने तिला खाया. ज्योत अखंड लावू ग, ज्योत अखंड लावू ग 9 दिवसाची, ज्योत अखंड लावू ग 9 दिवसाची.
कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. आमची भवानी माता तिला नाही ग हेवा, नको मागन काही आता दे ग सुखाचा मज ठेवा. नको मागन काही आता दे ग सुखाचा मज ठेवा. बघून भवानी आईला, बघून भवानी आईला हौस फिटन मनाची, बघून भवानी आईला हौस फिटन मनाची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. हो कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. धन्यवाद.